आणि काय तर खाली लागणारे तुम्ही आम्ही तरुण आहेत. कोणता नेता जरी म्हणतो ना हे करा ते करा, परंतु काही होत नाही. सेपरेट तरुणा तरुण आहेत, ते तरुणांच्या अंगावर केसेस होत्यात, परंतु त्याला ते शेवटचे केसेस तरुणांनाच लढावं लागतात. फक्त मातीवर गुंतवणारे हेच आणि सोडवणारे हेच. याचा अर्थ समजून घ्या मित्रांनो, आपली तरुणाई कोणत्या लयाला चालली आणि आपण पुढे चाललो पाहिजे. म्हणून आपण दोन्ही उमेदवारात विचार करायचा. आपले प्राजक्त दादा तनपुरे एक सुसंस्कृत, हुशार आणि विधानसभेत ना तुम्ही पाहिलं असेल आतापर्यंत काय जाहिरातबाजी नाही झाली, परंतु आम्ही कंटिन्यू पाहतोय. जे जे पेपर वाचतात, न्यूज पाहतात, त्यांना माहिती आहे आपल्या नेत्याने विधानसभेत हे जे पीक विम्याचे पैसे आले ना, प्राजक्त दादा आत्ता अडीच वर्ष विरोधात असताना प्राजक्त दादाने पहिला प्रश्न मांडलेला आहे, हे शेतकऱ्यांना, माझ्या मायबापांना पीक विमा भेटला पाहिजे. ज्यावेळेस आपलं सरकार आलं महाविकास आघाडीचं, दोन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी केली. यांनी केली का? नाही केली. पण फक्त विशिष्ट मुद्द्यावर तुम्हाला लोकांना वेड्यात काढायचं, राजकारण करायचं. आता सगळी जनता सुज्ञ झालेली आहे, सगळ्यांना माहीत आहे काय चांगलं आहे काय वाईट आहे. जर आमच्यासोबत आम्ही प्रचारात आम्ही दहा पंधरा जण फिरत होतो, आमच्यासोबत वीस जण झाले का तर पाच जणांच्या घरी लगेच दुसऱ्या जण पाठवायचा. अहो, हे कवर चालायचं आणि हे मोडायचं बरं का पोरांनो. हे जोपर्यंत आपण मोडणार नाहीत ना हे हे दमदाटी दडपशाही, तोपर्यंत आपल्याला ही वेळ येणारच राहणार आहे. अहो, परंतु दादा एक हुशार व्यक्तिमत्व असल्यामुळे त्यांना समजलं बा शेतकऱ्याचे खूप हाल होत आहेत. तर दादांनी काय केलं का हा भार कमी व्हावा म्हणून पिंपळगाव माळवीला एक सेपरेट सबस्टेशन दिलं, परंतु त्यांनी जाहिरात केली नाही अजिबात. हे कमी लोकांना माहिती आहे, परंतु आज जे शेतकरी सुखी आहेत ना, फक्त प्राजक्त दादामुळे शेतकरी सुखी आहेत. अहो हेच फडणवीस साहेब जे विरोधात होते त्यावेळेस म्हणत होते सोयाबीनला आठ हजार भाव द्या. किती? सोयाबीनला आठ हजार भाव द्या. त्यावेळेस सहा हजार भाव होता. आणि आज आजच्या मितीला सोयाबीनला भाव आहे साडेतीन हजार, कणत कुठं चार हजार बेचाळीसशे रुपये. मग तुम्ही मला सांगा, आजचे दिन आहेत का बुरे दिन आहेत? उगा लोकांना येड्यात काढायचं. विशिष्ट योजना आणल्या तर गव्हर्नमेंटने योजना आणल्या, पण योजनेवर झालेला खर्च, जाहिराती कोट्यवधी हजार कोट्यवधी रुपयांचा खर्च झालाय फक्त जाहिरातीवर. अहो तेच जाहिरातीचे पैसे जर तुम्हा आम्हा शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं असतं ना, तर आज शेतकरी सुखी झाला असता माझा मायबाप. ह्या पंचवार्षिकला असं झालं दादा का म्हणजे होतंयच असं का समजा उमेदवार आपल्याकडून पण आठ जण निवडून आले होते, परंतु त्यानंतर असं झालं का आपल्यातले निवडून गेलेले का दबापुढे तिकडे गेले आणि पाच वर्ष एवढाच खेळ चालला, मला सरपंच तुला उपसरपंच, हा सरपंच तो उपसरपंच, हे जुलमीत चालले पाच वर्ष. आणि हे नागरिक शास्त्राची कामाड कुठून चालते ते विशिष्ट ठिकाणावरून. आणि जेऊरकरांना समजलं असं काय काय नाही ते. तर एकच महत्त्वाचा विषय आहे का आपण प्राजक्त दादाला मागच्या वेळेस भरपूर मतांनी निवडून दिलं आणि आपल्या इथून थोडंफार कमीच मतदान होतं, पण त्याच्यानंतर प्राजक्त दादांनी जे कामं केले, आता तुम्हाला मी कामाची जर लिस्ट.